नमस्कार. सनातन धर्मामध्ये भाद्रपद महिन्याला विशेष महत्त्व आहे. याच महिन्यात गणेश उत्सव, ज्येष्ठा गौरीचे पूजन असे सण साजरे केले जातात. याच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला परिवर्तिनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. परिवर्तिनी एकादशी व्रताचे अधिक महत्त्व माहिती जाणून घेऊया. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला चातुर्मासाच्या योगनिद्रेच्या वेळी भगवान श्रीहरी विष्णू आपली बाजू बदलतात, म्हणजेच श्रीहरी विष्णूंच्या झोपलेल्या अवस्थेत बदल होतो, म्हणून त्याला परिवर्तनी असे म्हणतात. सर्व दुःखांपासून मुक्ती देणारी परिवर्तिनी एकादशी मानली जाते. या दिवशी पूजा, व्रत, उपवास केल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. या दिवशी भगवान श्रीकृष्णांच्या बालरूपाची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूने वामनाच्या रूपात राजा बलीला सर्व काही दान करण्यास सांगितले होते. त्याच्या श्रद्धेने प्रसन्न होऊन भगवान विष्णूने त्यांची मूर्ती सुपूर्त केली. या कारणास्तव या दिवसाला वामन जयंती असेही म्हणतात. हे व्रत श्रद्धेने केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी क्रिया पूर्ण करून घरातील देवतांचे तसेच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. श्रीकृष्णांना पिवळी फुले, चंदन, तुळशी अर्पण कराव्यात. धूपदीप, नैवेद्य, आरती करावी. या एकादशीबद्दल असेही सांगितले जाते की माता यशोदेने भगवान श्रीहरी विष्णूंची वस्त्रे धुतली, म्हणून या एकादशीला जलझुलनी एकादशी असेही म्हटले जाते. बऱ्याच ठिकाणी आजच्या दिवशी श्री विष्णूंची पालखीतून मिरवणूक काढली जाते. परिवर्तनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचे व्रत करून यथासांग पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी 7 वेगवेगळ्या धान्यांनी मातीची भांडी ठेवण्याची आणि दुसऱ्या दिवशी तीच भांडी धान्यासह दान करण्याची परंपरा आहे. यंदाही एकादशी तिथी 3 सप्टेंबर 2025 रोजी येत असून या दिवशी भगवान विष्णूंच्या वामन अवताराची देखील पूजा करावी. यामुळे भक्तांची पाप नष्ट होऊन त्यांना जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव यांचा जप करावा. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करावे. विष्णू मंदिरात जाऊन श्री हरी विष्णूंचे मनोभावे दर्शन घ्यावे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.